बातमी, पुणे शहराला पावसाचा जबरदस्त तडाखा बसलेला आहे. पुणे शहरात झालेल्या पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचलंय. पुणे मेट्रोमधून शहरातील प्रमुख भागातून पावसाच्या पाण्याचा हा व्हिडिओ आपण पाहतोय. मुळा-मुठा नदी वाहत असलेलं हे दृश्य आपण पाहतोय. पुण्यातील डेक्कन भागात झालेल्या पावसाचा एरियल व्हिडिओ पाहतोय. पुण्याला पावसानं झोडपून काढलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस होतोय. पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. मुळा-मुठा नदी वाहत असलेलं हे दृश्य आपण पाहतोय. खडकवासला धरणातून पाणी सोडल्यामुळे मुळा-मुठा नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे पुण्यामध्ये अनेक भागांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक सोसायट्यांमध्ये पहिल्या मजल्यापर्यंत सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचं स्थलांतर केलं जात आहे.